Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.
मावळ लोकसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार madhvitaijoshi यांना ब्लू टायगर सामाजिक संघटना यांचा जाहीर पाठिंबा. नुकताच राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजताच सर्वत्र उमेदवार आपापल्या तयारीला लागलेले असून याच पार्श्वभूमीवर मावळ मतदारसंघातून त्रिकुटात निवडणुकीची लढत रंगणार आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ madhvitaijoshi या पहिल्या वहिल्या स्त्री व्यक्तिमत्व लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. यामध्येच वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ madhvitaijoshi या देखील सदैव जनतेसाठी निस्वार्थ हेतूने कार्यरत आहेत. सद्यस्थितीत ताईंच्या विकास कामांचा आढावा घेता नक्कीच आगामी काळात मावळचा परिपूर्ण विकास होईल. निवडणूक परिपत्रकानुसार मावळ लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या निवडणुकीत आपल्या हक्काच्या उमेदवाराला विजयी करा असे उद्गार ब्लू टायगर सामाजिक संघटनेने राष्ट्रीय अध्यक्ष अतिक खान यांनी ब्लू टायगर सामाजिक संघटनेच्या सौ madhvitaijoshi यांना जाहीर पाठिंबा देऊन असे म्हटलेले आहे. maharashtramajha 24 तास घडामोडी, मावळ.
जय शिवराय, जय भीम. मी सागर वाघमारे, शिवव्याख्याता प्रबोधनकार आहे मावळ तालुक्यातून आणि ब्लू टायगर सामाजिक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे. आमच्या ब्लू टायगर सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बालराजेश शेळके साहेब आहेत, ते सुद्धा आता या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी आम्ही सर्वजण मावळ लोकसभा ते विद्यमान उमेदवार madhvitaijoshi यांना जाहीर आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे या ठिकाणी. कारण की ताईंचं काम पाहता संपूर्ण मावळ तालुक्यात एक लहर, एक उत्साह निर्माण झाला आहे. कारण की पहिल्यांदा एक महिला मावळ तालुक्यातून लोकसभेतून उभी राहत आहे. तर त्यांचं काम पाहता आमच्या मावळ तालुक्याच्या महिला आहेत किंवा वाडी वस्तीवरील जे बचत गट आहेत त्या सर्व महिला त्यांच्याकडे आकर्षित झाल्या आहेत आणि ह्या लोकसभेला संपूर्ण पाठिंबा त्यांना मावळ तालुक्यातून भेटणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुद्धा त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी आहे आणि संपूर्ण मावळ तालुक्यातील जनता आज ताईंसोबत आहे.
maharashtramajha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.